मकर राशीच्या लोकांना गेल्या काही वर्षांमध्ये भरपूर त्रास झालेला आहे. शारीरिक असेल, मानसिक असेल, आर्थिक असेल, अशी वेगवेगळी संकटं मकर राशीच्या लोकांनी गेल्या काही वर्षांमध्ये पाहिलेली आहेत. साडेसातीसुद्धा येऊन गेली. आता या सगळ्यातनं आता जे येणारं 2026 हे वर्ष आहे ते दिलासा देणारं ठरणार आहे का? हे वर्ष नव्या संधी आणणारं ठरणार आहे का? चला जाणून घेऊया. मित्रांनो, प्रचंड मेहनती, प्रयत्नांची पराकाष्ठा करणारी रास म्हणजे मकर रास. मकर राशीच्या लोकांना कुठलीही गोष्ट मिळवण्यासाठी भरपूर मेहनत करावी लागते. हा अनुभव तुम्हाला सुद्धा आला असेल तर कमेंट करून नक्की लिहा. सहजासहजी काहीही यांना मिळत नाही, पण यांच्यामध्ये असणारं धैर्य यांना यश मिळवून देतं. आता 2026 हे वर्ष तुम्हाला स्थिरता, नव्या संधी आणि उन्नती देणार आहे हे नक्की, कारण की 2026चं ग्रहमान मकर राशीच्या लोकांसाठी निश्चितच अनुकूल असणार आहे. जबाबदारी वाढू शकते. बऱ्याच वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये तुम्ही काम करत असाल तर तुमची जी मेहनत आहे त्या मेहनतीला योग्य फळसुद्धा 2026 हे वर्ष तुम्हाला देऊ शकतं. एक एक करून बघूया की नक्की आयुष्याच्या कोणत्या भागात 2026 कसं मदत करणार आहे. सगळ्यात आधी बोलूया आर्थिक स्थितीबद्दल. पैशांच्या बाबतीत तरी 2026 हे वर्ष सकारात्मकता देणारं ठरणार आहे. उत्पन्नात वाढ होऊ शकते, बचत होऊ शकते. मोठे खर्च टाळल्यास वर्षाच्या शेवटी आर्थिक प्रगतीच झालेली दिसेल. पण आता तुम्ही तुमच्या हौशीसाठी जर काही खर्च केलात, मोठे खर्च केलेत, तर मात्र मग ती प्रगती तुम्हाला म्हणावी तशी दिसणार नाही. पण थोडंसं खर्चावर नियंत्रण ठेवलं तर वर्षाच्या शेवटी आर्थिक प्रगती झालेली दिसेल. मालमत्ता, प्लॉट, घर खरेदी करण्यासाठी हा काळ योग्य आहे. खास करून जून ते सप्टेंबरमध्ये तसे योगसुद्धा आहेत. कोणत्याही मोठ्या गुंतवणुकीपूर्वी तज्ज्ञांचा सल्ला घेणं मात्र आवश्यक आहे. कुटुंबाच्या बाबतीत बोलायचं झालं तर कुटुंबात वातावरण सुखद आणि शांत असेल. घरात नवीन वस्तू खरेदी करण्याचे योग आहेत, वाहन खरेदी करण्याचे सुद्धा योग आहेत. घर रिनोव्हेट करणं किंवा घरात नवीन फर्निचर घेणं किंवा घरात काही बदल करणं असे योग सुद्धा आहेत. कुटुंबात एखादं मंगल कार्य सुद्धा घडून येऊ शकतं. पालकांना तुमच्या कामगिरीचा नक्कीच अभिमान वाटेल अशी कामगिरी तुमच्या हातून घडेल. प्रेम आणि नातेसंबंधांबद्दल सांगायचं झालं तर नात्यात समतोल आणि परिपक्वता या दोन्ही गोष्टी आणण्याचा तुमचा कायमच प्रयत्न असतो. ज्या मकर राशीच्या व्यक्ती अविवाहित आहेत त्यांच्यासाठी काही चांगली स्थळं 2026 घेऊन येऊ शकतं. जर तुम्ही रिलेशनशिपमध्ये असाल आणि तुमच्या नात्यामध्ये तणाव असेल तर तो कमी करण्यासाठी 2026 हे वर्ष निश्चित तुम्हाला मदत करेल. जोडीदाराच्या करिअरमध्ये विशेष लक्षणीय अशी प्रगती 2026 तुम्हाला दाखवेल. करिअरच्या दृष्टीने विचार करता 2026 हे वर्ष करिअरच्या बाबतीत मजबूती देणारं ठरेल. तुम्ही केलेल्या प्रयत्नांना वरिष्ठांकडून मान्यता मिळेल. नवीन पद मिळणं किंवा वाढीव जबाबदारी मिळणं, प्रमोशनचे योग असे योग तर आहेत. तुम्ही जर आत्तापर्यंत मेहनत घेतली असेल तर त्याचं फळ तुम्हाला निश्चित मिळेल. स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असेल तर या 2026 वर्षातले दुसरे 6 महिने उत्तम आहेत. जॉब बदलायचा असेल, नोकरी बदलायची असेल तर मार्च आणि मे तसंच सप्टेंबर आणि ऑक्टोबर हा काळ लाभदायक आहे. सरकारी क्षेत्रात प्रयत्न करणाऱ्यांना नक्कीच सकारात्मक परिणाम 2026 मध्ये दिसतील.
आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी तुम्हाला स्वतःवरचा ताण कमी करणं अत्यंत आवश्यक आहे, कारण कुठल्याही मोठ्या आजाराची सुरुवात तुमच्या मानसिक ताणातून होत असते. म्हणूनच जर तुम्ही कुठल्या मानसिक तणावातनं जात असाल तर त्यातनं आधी बाहेर येण्याचा प्रयत्न करा. 2026 हे वर्ष तुम्हाला त्या दृष्टीने मदत करणारं ठरू शकतं. तुम्ही काही तज्ज्ञांची मदत घेऊ शकता. मोटिवेशनल व्हिडिओ बघणं, चांगली पुस्तकं वाचणं, स्वतःला रिलॅक्स ठेवणं, स्वतःला आवडेल ते काम करणं, स्वतःसाठी वेळ काढणं, योग्य तो व्यायाम करणं आणि योग्य आहार घेणं, या सगळ्या गोष्टी 2026मध्ये तुम्ही करायला हव्या, कारण त्यामुळेच तुमचा ताण कमी होणार आहे. ताणतणाव तुम्हाला कुठल्याही गोष्टीचा असू शकतो, कामाच्या ठिकाणचा असेल, नात्यांमधला असेल, असा कुठल्याही बाबतीतला ताणतणाव कमी करण्यासाठी तुम्ही युद्ध पातळीवर प्रयत्न करायला हवे, कारण आयुष्य आहे, आयुष्यात असे तसे दिवस सतत येत राहतात. प्रत्येक गोष्टीचा ताण घेत बसलात तर तुमची प्रकृती खराब होणार आहे. म्हणून फिटनेससाठी हे वर्ष तुम्ही द्यावं. फिटनेससाठी तुम्ही जर काही प्रयत्न केले तर 2026 तुम्हाला मदत करणार आहे. ग्रहमान असं आहे की तुम्ही तुमच्या आरोग्यासाठी थोडा वेळ काढलात तर ते तुम्हाला मदत करेल आणि निश्चितच शारीरिक व्याधींपासून सुद्धा तुमची सुटका होईल. म्हणून सगळं बाजूला ठेवा आणि स्वतःसाठी वेळ काढा. जे विद्यार्थी आहेत, जे उच्च शिक्षण घेत आहेत त्यांच्यासाठी कसं असेल 2026? जे उच्च शिक्षण घेत आहेत त्यांच्यासाठी काळ अनुकूल आहे. सरकारी परीक्षांचा अभ्यास करणाऱ्यांसाठी सुद्धा काळ अनुकूल आहे. ज्यांना परदेशात जाऊन शिकायचंय त्या दृष्टीने प्रयत्न चाललेत त्यांना सुद्धा योग्य संधी मिळू शकते. विद्यार्थ्यांना त्यांनी वर्षभर घेतलेल्या मेहनतीचं फळ डिसेंबरच्या आसपास मिळेल. नोकरी किंवा व्यवसायाच्या निमित्ताने मकर राशीच्या लोकांना अचानक प्रवास सुद्धा करावा लागू शकतो. परदेश प्रवासाची संधी सुद्धा मिळू शकते जर तुम्ही त्या बाबतीतलं काही काम करत असाल. जून आणि जुलै प्रवासाच्या दृष्टीने अतिशय चांगले योग तुमच्यासाठी घेऊन येत आहेत. आता 2026मध्ये असे 4 महिने आहेत जे तुम्हाला लाभ करून देतील कुठल्या ना कुठल्या बाबतीमध्ये, किंवा ते महिने तुमचे चांगले जातील असं म्हणू शकतो आपण. त्यापैकी सगळ्यात पहिला महिना मार्च, दुसरा जून, तिसरा सप्टेंबर आणि चौथा डिसेंबर. हे 4 महिने नक्कीच शुभ असणारे, काहीतरी चांगलं या 4 महिन्यांमध्ये तुमच्यासाठी 2026 देऊ शकतो. आता या सगळ्यातनं निष्कर्ष काढायचा झाला तर 2026 हे वर्ष मकर राशीसाठी प्रगती, स्थिरता, आर्थिक वाढ, नातेसंबंधातील समतोल हे सगळं घेऊन येतंय. हे वर्ष तुमच्या मेहनतीचं खऱ्या अर्थानं सोनं करणारं असणार आहे. त्यामुळे येणाऱ्या नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील.
तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.